वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो कष्ट करतो पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जात अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतुनात नुकसान झालं स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला भक्कम आधार दिला केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला मदतीतून नवजीवन आनंदाचे पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा पृथ्वीवर फक्त प्लास्टिक टिकत रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा